EknathShindeची हिंदुत्वाची आहे, पण ते शिवसेनेतनं फुटून आलेत आणि ते मुख्यमंत्री होते आणि त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलंय. म्हणजे कुठेतरी हे सत्तेवर आले, फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले तरी सुद्धा ते चौदा ते एकोणीस ज्या ताकदीने काम करत होते तसं करताना दिसत नाहीये. की हिंदी भाषिक जे आहेत ते आपल्या हस्ते जाऊ नयेत, कारण हिंदुत्वनिष्ठ मतदार त्यांचा नाही आणि म्हणूनच ते पाचवीपासून हिंदीची भूमिका आता घेऊ लागले.
बरोबर आहे.
आज परिस्थिती अशी नाही आहे की सरकारला काही तडे जातील, सरकारला काही धोका आहे, कारण बहुमतात राहिलो, सरकारमध्ये राहिलो तर कामं होतात, या तिघाही नेत्यांना माहिती.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या या नवीन एपिसोडमध्ये मी MilindLimaye तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, गेल्या आठवड्यामध्ये ज्या काही महत्वाच्या घडामोडी झालेल्या आहेत त्या घडामोडींवरती आपण बोलणारच आहोत. त्याचबरोबर राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन होऊ घातलेलं आहे सोमवारपासून आणि या अधिवेशनामध्ये काय काय गोष्टी अपेक्षित आहेत या सगळ्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. मात्र विषय बरेच असले तरी आपण काही महत्वाच्या आणि मोजक्याच विषयांना आपण हात घालणार आहोत. त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार ShailendraParanjpe. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, सुरुवात आपण सरकारमध्ये ऑल is not वेल अशी जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, म्हणजे सरकारकडे प्रचंड बहुमत आहे, साधारणपणे दोनशेच्या पुढे, म्हणजे त्याचा आकडा पण फक्त पन्नास ऑपोजिशन मध्ये आहे.
पन्नासच लोक अपोजिशन मध्ये आहेत, अशी अवस्था आहे.
अशा परिस्थितीमध्ये दोनशे तीसच्या पुढे आकडा असताना सुद्धा अजूनही सरकार स्मूथ चालताना म्हणजे सुरळीत चालताना दिसत नाहीये. सतत कोणाची ना कोणातरी नाराजी समोर येताना दिसते आहे. जर नवीन नाराजीबद्दल निर्माण बोलायचं झालं तर अजित पवारांनी किरीट सोमय्यांबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. अजित पवारांनी हिंदीच्या सक्तीबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. तिकडे शिंदे गटाच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी अजित पवारांच्या निधीबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. दुसरीकडे भाजपमध्ये होत असलेल्या प्रवेशांच्या संदर्भामध्ये भाजपच्या विचारांच्या अनेक लोकांनी, जुन्या लोकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. या सगळ्या नाराजी नाट्याचा अर्थ शेवटी येतोय काय की सरकार अजून हवं तसं स्मूथ झालेलं नाही आणि म्हणून ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती आणखी किती काळ राहणार आहे असा लोकांसमोर प्रश्न पडलेला आहे. ही जी नाराजी आहे या नाराजीबद्दल आपण नेमकं काय म्हणू शकतो?
त्याच्याकडे आपण दोन्ही बाजूनी बघू शकतो. एक असं की ज्या वेळेला आपण पूर्वी हा शब्द ऐकला आहे, जे लोक राजकारणाशी संबंधित आहेत, पत्रकारितेशी संबंधित आहेत आणि लोकांना लोकांनी ऐकलेला असतो पण तो आठवत नसतो, तो म्हणजे फ्रॅक्चर्ड मॅन्डेट. फ्रॅक्चर्ड मॅन्डेट म्हणजे काय, म्हणजे एक आम्हाला निश्चित बहुमत नाही दिलं तुम्ही, काठावरचं दिलं किंवा आम्हाला बहुमत द्या मग आम्ही कारभार करून दाखवतो. RajThackeray म्हणतात मला राज्याची सत्ता द्या, ब्लू प्रिंट देतो, करून दाखवतो, नुसती नाशिकची देऊन काय उपयोग वगैरे वगैरे. तसं आत्ता जनतेने कौल दिला पूर्ण या तिघांच्या बाजूने, लाडकी बहीण त्यांनी जाहीर केल्यानंतर किंवा अन्य काही कारणांनी, आणि बहुमत किती दिलं तर ऐतिहासिक बहुमत दिलं. म्हणजे आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये दोनशे तीस आमदार म्हणजे टू थर्ड पेक्षा जास्त या पद्धतीचं बहुमत दिलं. तितकं देऊन सुद्धा हे सरकार काही ठामपणे मार्गक्रमणा करतंय असं दिसत नाही, वर्ष होत आलं तरी सुद्धा. मग होतंय काय, तर सरकारमध्ये इंटरनल रिफ्ट किंवा अंतर्गत विरोधाभास जे आहेत ते खूप आहेत. एक तर आयडिओलॉजिकल आहेत, कारण अजित पवारांची आयडिओलॉजी हिंदुत्वाची नाही, EknathShinde ची हिंदुत्वाची आहे, पण ते शिवसेनेतनं फुटून आलेत आणि ते मुख्यमंत्री होते आणि त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलंय. म्हणजे कुठेतरी हे सत्तेवर आले, फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले तरी सुद्धा ते चौदा ते एकोणीस ज्या ताकदीने काम करत होते तसं करताना दिसत नाहीयेत. किंबहुना सरकारचं अस्तित्व जाणवत नाही अनेक विषयांवर. म्हणजे अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली हिंदीच्या वरनं, कारण त्यांच्या लक्षात आलं की RajThackeray, उद्धव ठाकरे हे मायलेज मिळवत आहेत, म्हणून त्यांनी तो व्हाया मीडिया मध्य मार्ग म्हणून पाचवीपासून हिंदी शिकवावं ही भूमिका आता घेतली आहे. म्हणजे आज या राज्याचा उपमुख्यमंत्री आहे तो राज्य सरकारच्या विरोधाची भूमिका घेताना दिसतोय एकीकडे, कारण पहिलीपासून हिंदी हे लोक लागू करायचा प्रयत्न करतात धोरणामध्ये. दुसरीकडे EknathShinde चे जे मंत्री आहेत आणि आमदार आहेत ते म्हणतात आम्हाला निधी मिळत नाही. बरं, ही तक्रार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत EknathShinde होते तेव्हाही होती. म्हणजे AjitPawar निधी देत नाहीत असं म्हणतात, त्याच्यावरनं निधी देत नाही ही तक्रार नेहमी असताना आत्ताच्या EknathShinde च्या आमदारांच्या बैठकीत एक पाऊल पुढे टाकलं गेलं आणि EknathShinde म्हणाले अजित पवारांच्याकडे दोन मोठे जे निधी आहेत त्याच्यावर बारक्याने लक्ष ठेवा. म्हणजे अजित पवारांच्या कामकाजावर आता शिंदेचे लोक वॉच ठेवणार का अशी चर्चा सुरू झाली. त्याच्यावर अजित पवारांनी खुलं आव्हान दिलं, अरे आपला सगळा कारभार ट्रान्सपरंट आहे, पारदर्शक आहे, काय वॉच ठेवायचा तो ठेवा, या मी स्वागत करीन वॉच ठेवायला आले तर. याचा अर्थ काय, तर ऑल is not वेल हे स्पष्टपणे सिद्ध होतंय पुन्हा पुन्हा. आणि त्याची कारणं तीच आहेत की हे इंटरनल फ्रिक्शन खूप आहे. म्हणजे EknathShinde मुख्यमंत्री झाले पण AjitPawar त्यांच्यापेक्षा डायनामिक कार्यकर्तृत्व आहेत की का असं त्यांच्या पाठीराख्यांना वाटतं. त्यांच्याकडे अर्थखातं असल्यामुळे ते नाकाबंदी करू शकतात. दुसरीकडे फडणवीसांनी जे सुधाकर बडगुजर नाशिक मधले घेतले की ज्यांच्या विरुद्ध सलीम कुत्ताच्या बरोबर नाचल्याचे व्हिडिओ आले, म्हणजे अंडरवर्ल्डशी संबंध, नवाब मलिकांसारखा माणूस घेतला त्यांनी, अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप असताना त्यांना घेतले, म्हणून तो फडणवीसांचा जो फोटो व्हायरल झाला गेल्या महिन्याभरात, पंधरवड्यात, तीन आठवड्यात, तो काय होता तर एकटे फडणवीस भाजपचे आणि बाकी अशोक चव्हाण, हसन मुश्रीफ, AjitPawar, छगन भुजबळ की जे दागी मंत्री किंवा संशयाच्या भोवऱ्यातले, जेलमध्ये जाऊन आलेले किंवा भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, ईडीच्या चौकशा लागलेले, प्रश्नचिन्ह अंकित अशा सगळ्या नेत्यांच्या मध्ये फडणवीस बसलेत.
बबन घोलप घेतले, क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह उभे असलेले
म्हणजे आता कमळ भाजपचं चिखलात जायला लागलं का काय असं लोकांना वाटावं अशी परिस्थिती आहे. बरं, हे सगळं होताना सामान्य माणसाचं परसेप्शन हा एक विषय, पत्रकारांचं विश्लेषण हा दुसरा, बातमीदारी किंवा टीव्हीवर येणारा बातम्या हा तिसरा विषय. त्याच्या पलीकडे जाऊन भारतीय जनता पक्षाचे जे पाठीराखे आहेत की जे सात पिढ्या भाजपला मतं देतात, निष्ठावान आहेत ते, आणि पक्षात प्रत्यक्ष काम करणारे निष्ठावान, त्यांना असं वाटतं की आमची अवहेलना होती, आमची उपेक्षा होती. आणि त्यातनंच मग
माधव भंडारी हे खूप मोठं उदाहरण आहे त्याच्यातलं.
अनेक उदाहरणं अनेक आहेत. म्हणजे जसं Congress मध्ये सचिन सावंत आहे, पाच वर्ष लढून त्याची उपेक्षा केली गेली, तसं प्रत्येक पक्षात होतं.
अनंत Congress मध्ये अनंतराव गाडगीळ आहेत.
अनेक लोकांची अशी उपेक्षा केली जाते आणि मग त्यातनं ती इंटरनल रिफ्ट वाढते, आतले आवाज मोठे मोठे व्हायला लागतात आणि मग ते तडे जातील का काय, एकीकडे महायुतीला आणि दुसरीकडे पक्षाला. आज परिस्थिती अशी नाही आहे की सरकारला काही तडे जातील, सरकारला काही धोका आहे, कारण बहुमतात राहिलो, सरकारमध्ये राहिलो तर कामं होतात, या तिघाही नेत्यांना माहिती आहे. त्यामुळे हा संघर्ष जो आहे तो एकनाथ शिंदेकडे आवाज उठवला आमदारांनी. ज्यावेळेला शिंदे बोलतात अजित पवारांच्या विरुद्ध तेव्हा दखल घ्यायला लागते, AjitPawar त्यांना आव्हान देतात तेव्हा दखल घ्यायला लागते. फडणवीसांच्या विरुद्धची नाराजी आहे ती माध्यमातून होते, त्यांच्या निष्ठावानांकडनं होते, ओपनली त्यांना कोणी चॅलेंज केलेलं नाही. पण सरकारला काही धोका अशातला भाग नाहीये, पण सरकार काम करतंय असं बिलकुल वाटत नाही, हे निश्चित.
निश्चितपणे त्याच्यामध्ये अजित पवारांचा आणखी एक पैलू महत्वाचा नाराजीचा जो आहे तो किरीट सोमय्यांबद्दलचा आहे आणि तो भाजप आणि AjitPawar यांच्या थेट संघर्षाचा मुद्दा होतो की काय, अशी पण एकदा परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याबद्दल आपल्याला काही बोलायचं मत व्यक्त करावं लागेल.
नाही, त्याचं कारण असं आहे की KiritSomaiya किंवा या लोकांनी जे मशिदीच्या बद्दलचा आवाज उठवलाय की मशिदीतले भोंगे असतील किंवा तिथे आत काय चालतंय याची तपासणी करू या पद्धतीची, त्याच्याबद्दल अजित पवारांनी जाहीर विधान काय केलं, KiritSomaiya यांनी मशिदीत जाऊ नये. तर त्याचा अर्थ काय आहे, जसं नवाब मलिक जे आहेत त्यांचं त्यांच्या पाठीशी AjitPawar उभे राहिले ना आता इतक्या सगळ्या प्रकरणानंतर, आणि त्यांच्या मुलीला त्यांनी म्हणजे हे राष्ट्रवादीचा प्रश्न आहे कोणाला आमदारकी द्यायची, त्यांनी नवाब मलिकांच्या मुलीला तिकीट दिलं, ती निवडून आली, ती आज महायुतीची आमदार आहे. आता वडिलांवर आरोप आहेत पण मुलगी आहे अशी पळवाट काढता येईल तांत्रिकदृष्ट्या, पण शेवटी लोकांना तुम्ही असं किती काळ फसवणार? तर तुमची भूमिका जर नवाब मलिकांना विरोधाची होती, त्यांच्या मुलींना तुम्ही आमदार होऊ दिला ना महायुतीचा, ही वस्तुस्थिती आहे. आणि तीच नाराजी फडणवीसांच्या विरुद्ध जशी होती, अंतर्गत आवाज उठतात, तसं अजित पवारांना त्यांची मुस्लिम ही जी कॉन्स्टिट्युएन्सी, ते काही हिंदुत्ववादी नाहीत, ते सेक्युलर तथाकथित एकेरी अवतरणातले आहेत, त्यामुळे त्यांना प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेणं शक्य नाही, त्यांना सर्वसमावेशक भूमिका घ्यायची, अल्पसंख्याकांना दूर जाऊ द्यायचं नाही, म्हणून त्यांना सेक्युलर भूमिका घ्यायला लागते. म्हणून ते मशिदीच्या बाजूने उभे राहिले असं नसलं तरी मशिदीच्या विरोधात जाताना दिसत नाहीत. ही त्यांची मजबुरी आहे, इलेक्टोरल किंवा निवडणुकीच्या अंगाने असलेली मजबुरी आहे, याच्या पलीकडे काय नाही. आणि तशीच त्यांची हिंदीची पण आहे की हिंदी भाषिक जे आहेत ते आपल्या जाऊ नयेत, कारण हिंदुत्वनिष्ठ मतदार त्यांचा नाही, आणि म्हणूनच ते पाचवीपासून हिंदीची भूमिका आता घेऊ लागले,
बरोबर आहे. अजित पवारांचाच विषय आपण थोडासा पुढे न्यायचा झाला तर बारामतीतली माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भातला जो विषय होता, ही ही निवडणूक अजित पवारांनी एकतर्फी जिंकलेली आहे.
आउटराईट जिंकले.
म्हणजे एकवीस पैकी वीस जागा त्यांनी जिंकल्यात आणि एकच तावरे जे आहेत ते विरोधक ते त्याची एकच जागा निवडून आलेली आहे. मुद्दा तेवढ्यापुरता मर्यादित नाही, म्हणजे त्याच्यावरती विश्लेषण व्हावं म्हणजे आपण करूच या, पण त्याचबरोबर मला त्याच्या पुढचा महत्वाचा मुद्दा असा तुमच्यासमोर मांडावासा वाटतो किंवा लोकांसमोर मांडावासा वाटतो आणि त्यावर आपण चर्चा व्हायला हवी की AjitPawar हे राज्याचे वित्तमंत्री आहेत, राज्याची आर्थिक धुरा त्यांच्या ताब्यामध्ये आहे, ते बजेट सादर करतात, अर्थसंकल्प सादर करतात आणि या अर्थसंकल्पाशी थेट संबंध असणाऱ्या अंदाज समितीचा जो कार्यक्रम झाला मुंबईमध्ये, ज्याला लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला उपस्थित होते, राज्यसभेचे उपसभापती उपस्थित होते, मात्र AjitPawar या कार्यक्रमात मध्ये फिरकले सुद्धा नाहीत.
ही परिस्थिती म्हणजे राज्याच्या वित्तमंत्र्यांनी या कार्यक्रमामध्ये फिरकू नये इतकी त्यांना माळेगावची निवडणूक महत्वाची होती का? आणि खरं तर काउंटिंग होतं, म्हणजे काउंटिंगमध्ये त्यांच्या अंदाजाप्रमाणे ते जिंकणार होतेच, किंबहुना ते पुढे आहेत हे पहिल्या दिवशी स्पष्ट झालेलं होतं, पण एकाही दिवशी ते हजर राहू नयेत ही गंभीर बाब नाही का वाटत का?
ते अचूक कशामुळे आले नाहीत तिथे हे मला माहित नाही, परंतु त्यांनी कारखान्याच्या इलेक्शनला महत्व दिलं, कारण या पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारण्यांची सगळी पाळामुळं जी आहेत त्या सहकाराच्या चळवळीशी संबंधित आहेत. म्हणजे एकीकडे सूतगिरण्या असतील, सहकारी पतसंस्था असतील, दूध संघ असतील आणि साखर कारखाने असतील आणि जिल्हा बँका असतील, तर सहकारावर त्यांचं सगळं अस्तित्व अवलंबून आहे. आणि बारामतीमध्ये अजित पवारांना समोर आव्हान कोणाचं होतं? एकीकडे रंजन तावरे की ज्यांनी मागच्या वेळी निवडणूक जिंकली होती ते आता भाजपत गेलेत. जरी साखर कारखान्याची निवडणूक पक्षाची नसली तरी सुद्धा रंजन तावरे भाजपत आहे ही वस्तुस्थिती, ते प्रमुख प्रबळ विरोधी होते. दुसरीकडे शरद पवारांनी आपला नातू की जो आमदारकीलाही लढला होता युगेंद्र पवार, त्याच्या नेतृत्वातलं एक पॅनल उभं केलं होतं. म्हणजे पुन्हाही शरद पवार विरुद्ध AjitPawar अशी निवडणूक असं बारामतीतनं चित्र रंगवलं गेलं. तिसरीकडे आणखीन एक संघर्ष शेतकरी पॅनल उभं केलं होतं. आता एक चौरंगी निवडणूक होती आणि जर आपण मतांचे आकडे पाहिले तर रंजन तावरे यांच्या पॅनलला मिळालेली मतं म्हणजे त्यांच्या उमेदवारांना, अजित पवारांच्या उमेदवारांना मिळालेली, शरद पवारांच्या उमेदवारांना आणि चौथ्या पॅनलला.
चौरंगी निवडणूक
तर जर शरद पवारांनी रंजन तावरे यांच्या पाठीशी ताकद उभी केली असती आणि त्या चौथ्या पॅनललाही वळवून उभं केलं असतं अजित पवारांना पराभूत करायला, तर कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं. पण ते जाणून बुजून केलं नाहीये का काय? शरद पवारांनी वेगळं सहकारी संघर्ष पॅनल का केलं एक संघर्ष पॅनल असताना? म्हणजे ती निवडणूक चौरंगी किंवा तिरंगी झाली तर मत तर मतविभागणी केली तर अजित पवार निवडून येतील हे केलं का?
अजित पवारांना सोपी व्हावी म्हणून
हे सगळे प्रश्न महाराष्ट्रापुढे आहेत, बारामतीकरांपुढे आहेत. काही लोकांना त्यातलं रहस्य माहिती आहे, पण ही निवडणूक चौरंगी झाली आणि मतविभागणी झाली म्हणून अजित पवार आले हे कागदावर दिसतंय. तर त्याच्या मागे शरद पवारांचा हेतू वरनं अजित पवारांच्या विरुद्ध आव्हान करायचं, माध्यमातून बातम्या आल्या तरी आत्ममदत करायची असं होतं का? त्यामुळे हे सगळं ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात आहे का, असा प्रश्न येतो. दुसरीकडे अजित पवार परत जातील का, हा पण त्याला जोडून येणारा प्रश्न आहे. तोच प्रश्न RajThackeray, उद्धव ठाकरे आज एकत्र आले, तोच EknathShinde परत जातील का?
आपण त्या विषयावरती येऊया.
त्यामुळे हे सगळे प्रश्न इतके जटिल आहेत की त्याचं थेट उत्तर नसलं तरी अजित पवार एक्सपेंडिचर कमिटीच्या मीटिंगला आले नाहीत त्याचं एकमेव कारण माळेगावला ते सर्वोच्च महत्व देतात. तिथे ते हरले असते तर त्यांचं त्यांना धूळ चारायला लागलं किंवा त्यांचं नाक जमिनीला लागण्यासारखं होतं. उपमुख्यमंत्री असताना हरले, ही अप्रतिष्ठा खूप झाली असती, म्हणून त्यांनी तिकडे लक्ष दिलं.
बरोबर आहे. आपण थोडंसं पुढे जाऊया, कारण आता तुम्ही दोन ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबद्दल बोललात, तर मराठीचा विषय म्हणजे पुन्हा एकदा राजकीय झालेला आहे. कारण बाकी सगळे मराठीचा विषय म्हणजे मराठी सक्तीचा विषय, मराठी अनिवार्य करण्याच्या संदर्भामध्ये आणि हिंदी सक्तीचा करण्याच्या संदर्भामधला विषय पुन्हा एकदा राजकीय झालेला आहे आणि तो राजकीय होणार आहे हे अपेक्षितच होतं.
हिंदी भाषेच्या सक्ती,
कदाचित तो आणखी पण पुढे जाऊ शकेल, म्हणजे केवळ तो एक मोर्चा काढून थांबेल असं काय अशी परिस्थिती नाहीये. सरकार पुन्हा पुन्हा म्हणतंय की मराठीची सक्ती सगळ्या शाळांना केली, हिंदीची नाही.
मराठीची सक्ती आहे, हिंदीची नाही.
परंतु जे परिपत्रक काढलंय त्यावरून अगदी स्पष्ट होत आहे की असं नाही, अशा पद्धतीने सरकार हिंदी सक्ती करू इच्छित आहे. आणि दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे RajThackeray मनसेचे प्रमुख म्हणून आणि शिवसेना उबाठाचे प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे हे दोन्ही कसोशीने त्याला विरोध करायचा प्रयत्न करतायत. दोघांचे वेगळे मोर्चे जाहीर झालेले होते, एक पाच जुलैला होता, एक सात जुलैला होता. ते आज सकाळी त्याच्यामध्ये पुन्हा एकदा बदल झालेला आहे आणि दोघांनी एकमेकांना मिळून एकत्रित मोर्चा काढायचा पाच तारखेला असं ठरलेलं आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची ही नांदी सुरू झाली आहे का एक. दुसरी महत्वाची गोष्ट, सरकार पुन्हा पुन्हा हा विषय समोर विरोधी पक्षांना आयता म्हणून देते आहे का, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न, इतका मोठ्या प्रमाणावरती म्हणजे राजकीय विरोध होत असतो, होत तर आहेच, पुन्हा मराठीतले जे जाणकार आहेत, भाष्यकार आहेत, अनेक विविध संस्था आहेत, या सगळ्यांचा विरोध असताना सुद्धा सरकार पुन्हा पुन्हा हिंदीची सक्ती करू पाहत आहे, ह्याच्या मागचं नेमकं कारण काय असावं?
नाही, सरकार हिंदीची सक्ती करू पाहतंय असं तांत्रिकदृष्ट्या म्हणणं योग्य नाही.
मी म्हटलं ना की असं नाही ते वेगळ्या पद्धतीने खायचा प्रयत्न, शेवटी सक्ती आहेच की,
हो नाही, त्याच्यामध्ये आहे काय नाही, सक्ती असं नाही म्हणता येणार. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की पहिलीपासून मराठी ही सक्तीची आहे सगळ्या भाषांमध्ये, शाळांमध्ये. इंग्रजी ही दुसरी भाषा आपल्याकडे शिकवली जातेच, कारण त्यांनी जागतिक व्यवहारात उपयोग वाढतो, मुलं मुळातच कॉन्व्हेंटच्या शाळा वाढतात, मराठी शाळा बंद पडण्याचं प्रमाण होतं. तिसरीकडे हिंदी जी आहे ही पहिलीपासून शिकवावी का नाही, आणि त्याच्यामध्ये तज्ज्ञ लोक, बालमानसशास्त्रज्ञ या लोकांचं म्हणणं असं की ती पाचवीपासून पूर्वी होती तशी हरकत नाही, पहिलीपासून एवढं बर्डन टाकू नये. दुसरीकडे काही तज्ज्ञांचं म्हणणं असं पण आहे की लहानपणी मुलं अगदी चार पाच वर्षाची होईपर्यंत सुद्धा तीन चार भाषा शिकू शकतात, ते बर्डन टाकायचं का नाही हे तज्ज्ञांनी मिळूनच ठरवायला पाहिजे. पण सरकारने मराठीचं जे भाषेचं जे परिपत्रक काढले करिक्युलमचं, त्याच्यामध्ये आणि त्यांच्या धोरणामध्ये हिंदी भाषा जी आहे ती अनिवार्य नाही असं मुख्यमंत्री सांगतायत, सरकार सांगतंय. पण त्यांनी काय दिलंय, तिसरा पर्याय काय भाषेचा दिलाय, हिंदी आणि इतर कुठली भारतीय भाषा. ते असं नाही म्हणालेले कुठलीही भारतीय भाषा, हिंदी आणि इतर. पर हिंदीचे शिक्षक आहेत मर्यादित प्रमाणात, तेलुगू घेतली, कानडी घेतली तर शिक्षकच नाही आहेत, मग त्या मुलांना ऑनलाईन शिकवणार. मग आता सहा वर्षाच्या मुलाला ऑनलाईन शिकवलं तर ते कितपत शिक्षण चांगलं होईल, त्याची भाषा नीट होईल का, असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्याही पलीकडे जाऊन पहिलीच हिंदीचं पुस्तक म्हणजे पाठ्यपुस्तक तयारच नाहीये असं पाठ्यपुस्तक मंडळ आपल्याला स्पष्ट करत आहे.
छापूनच तयार नाही. आज आज शिक्षण मंत्र्यांनी त्याच्यामध्ये वेगळी भूमिका काल जाहीर केलेली आहे की पहिली आणि दुसरी मौखिक शिकवणार, म्हणजे फक्त ओरल शिकवणार आणि तिसरी पासून पाठ्यपुस्तक शिकवणार.
एक्झॅक्टली महाराष्ट्रामधल्या लोकांना हिंदी सिनेमे बघूनच हिंदी कामचलाऊ येतच असते, तर ती मौखिक मग व्याकरण भाषेत अनेक तांत्रिक विषय त्यात येतात की जे गुंतागुंतीचे आहेत. पण ह्या सरकारने तयारी पुरेशी केली नव्हती, कारण शाळा जूनला सुरू होतात हे सगळ्यांना माहिती आहे. पण ते परिपत्रक नीट वाचलं तर काय होऊ शकतं याचा अंदाज येतो. म्हणजे आज तुम्ही राजकारणासाठी अनेक सर्वे करता, अनेक पाहण्या करता, तज्ज्ञांची विश्लेषकांची मदत घेता, मग साधं लहान मुलांची म्हणजे सहा सात आठ नऊ या वयाच्या मुलांना शाळेत इंट्रोड्यूस करता ही भाषा, त्यावेळेला विचार करायला नको. आणि आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं तज्ज्ञांशी चर्चा करू, मग आधी का नाही केली? त्यामुळे सरकार रॉंग फुटवर गेलं आणि सरकारची पंचायत झाली आहे, पुरेशी तयारी न करता गेली आहे. म्हणूनच AjitPawar घुमजाव करतायत, आणि EknathShinde म्हणजे उदय सामंत, दादाजी भुसे म्हणजे शिवसेना किंवा भाजप हे किती बरोबर राहिले तरी सरकारची कुचंबणा झालेली आहे, सरकारची नाचक्की झाली आहे खरं. दुसरीकडे राजकीय अँगल काय आहे तर ठाकरे बंधूंचा जो मोर्चा आहे, ठाकरे बंधूंना मायलेज मिळणार आहे, कारण त्यांचा मराठी भाषेचा अभिमान, काय नेटिव्ह नेटिव्ह लोकांचं हित, हे सगळे त्यांचे मुद्दे आहेतच गेली पन्नास वर्ष.
ठाकरे बंधूंचा त्यांचा अजेंडाच आहे
महत्वाचं काय आहे, दोन ठाकरे या निमित्ताने एकत्र येतात, पण म्हणून आपण असं समजायचं कारण नाही की उद्या ते इलेक्शनला एकत्र येतील. पुन्हा पुन्हा मी सांगतोय की हिंदी भाषेचा मुद्दा आत्ताचा तीन महिन्यांनी होणार निवडणुकीला किती महत्वाचा असेल माहित नाही मला, कारण मुद्दे येतात चार दिवसात विरतात. हगवण्यांचं प्रकरण असेल, अन्य कुठली चार प्रकरणं असतील, आठवड्याच्या वर मुद्दे टिकत नाहीत. पोर्शे गाडीचं प्रकरण कोणाला आठवणार पण नाही आता. तसं हिंदी भाषेचा मुद्दा, शाळा सुरू झाल्या, काही स्मूथ झालं, महिना दोन महिन्यांनी माध्यमात तरी किती येईल. जो मुद्दा एक आठवडाभर माध्यमात हेडलाईनचा असतो तो पुढच्या आठवड्यात नसतो. आणि या सगळ्यांचं माध्यम ड्रिव्हन चालू आहे राजकारण, ही चिंतेची बाब आहे. म्हणूनच हा मुद्दा जो आहे हा मुद्दाम सरकारने फुलटॉस दिलाय का राज ठाकरेंना, त्यातनं राज ठाकरेंचे उंची वाढावी, त्यांना मायलेज मिळावं खूप, आणि हा सगळा मुद्दा त्यांनी काढला. अभिजात भाषेचा त्यांच्यामुळे मिळाला, सरकारने केलं, पण आधी राज ठाकरेंनी मांडला. तर RajThackeray कुठेतरी उंच झाले तर उद्याच्या निवडणुकीला लास्ट मोमेंटला त्यांना आपल्याकडे घेऊन महापालिकेचा काही हा डाव नाही ना, अशी पण मला शंका येते. या सगळ्या शक्यता ओपन आहेत, काही काळाने आपल्याला याची उत्तरं मिळतील.
निश्चितपणे. आपण सगळ्यात शेवटच्या मुद्द्यावरती जाऊया, तो म्हणजे येत्या सोमवारपासून म्हणजे तीस तारखेपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे राज्य विधानसभेचं. विरोधक तसं म्हटलं तर फार कमजोर आहेत. गेल्या वेळच्या आपण अधिवेशनामध्ये या विषयावरती वारंवार चर्चा केलेली आहे. विरोधक काय फार आक्रमकपणे कोणते मुद्दे मांडताना दिसत नाहीयेत, ते फार आक्रमक होतानाही दिसत नाहीयेत किंवा त्यांच्यामध्ये तो जोश शिल्लक राहिलेला आहे असं काय आत्ताच्या घडीला वाटत नाहीये. ह्या अधिवेशनामध्ये सुद्धा तशी काही परिस्थिती असेल किंवा ते खरोखर काही तयारी करून येतील, काही सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील का? ते बाहेर पत्रकार परिषद घेऊन म्हणतात आम्ही सरकारला अडचणीत आणू, आम्ही हा प्रश्न विचारू, आम्ही हा प्रश्न तडीला लावू, पण प्रत्यक्षामध्ये सभागृहामध्ये असं काय होताना दिसतच नाही. तर हे अधिवेशन जे आहे हे सरकारला कितपत आव्हानात्मक आहे असं तुम्हाला वाटतं? आणि जर विरोधकांच्या दृष्टीने पाहायला गेलं तर विरोधकांना या अधिवेशनामध्ये सरकारला जेरीस आणण्याकरता किती महत्वाचे मुद्दे आहेत?
दोन गोष्टी अशा आहेत की या सरकारकडे प्रचंड बहुमत आहे, त्यामुळे विरोधक त्यांना अडचणीत आणण्याची शक्यता सुतराम नाही कुठल्याही पातळीवर. दुसरा मुद्दा म्हणजे या सरकारचे तिन्ही नेते जे आहेत, म्हणजे EknathShinde मुख्यमंत्री राहिलेले आहेत सव्वा दोन वर्ष, एक फडणवीस तिसऱ्यांदा तांत्रिकदृष्ट्या मुख्यमंत्री आहेत, अजित पवारांचा अनुभव प्रदीर्घ आहे, त्यामुळे सरकारकडनं विरोधकांना प्रश्नांची विधानसभेत किंवा परिषदेत मिळणारी उत्तरं या बाबतीत सरकार मजबूत आहे. मुद्दा कुठला आहे की या सरकारच्या विरुद्ध ओरडण्यासारखे मुद्दे खूप आहेत, ते पुरेसे हार्नेस करताना अपोजिशन दिसतंय का, किंवा विरोधक त्या मुद्द्यांवर रान उठवताना दिसतंय का, ते दिसत नाहीये. एक डेली प्रेस कॉन्फरन्स म्हणजे संजय राऊतांची प्रेस कॉन्फरन्स प्रदेशाध्यक्ष Congress च्या सपकाळ यांची प्रेस कॉन्फरन्स, याच्या पलीकडे काही घडताना दिसत नाही. म्हणजे इतके मुद्दे असताना जसं आता हिंदीचा मोर्चाची खूप चर्चा होती की दोन भाऊ एकत्र येऊन मोर्चा काढणार, तो होईल मोठा मोर्चा, काही सिने कलाकार साहित्यिक पण येतील त्याच्यात, परंतु आज रोजच्या समस्यांमध्ये जे लोकांना अडचणी येत आहेत त्याच्यावर विरोधक हे मुद्दे सरकारविरुद्ध असताना, म्हणजे कायदा सुव्यवस्थेचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, अवकाळी पावसाचे असतील, वाहतुकीचे प्रश्न मोठ्या शहरातले असतील, अपघातांचे असतील, गुन्हेगारीचे असतील, त्याच्यानंतर हगवण्यांच्या प्रकरणासारखे महिलांच्या छळाचे असतील, डोमेस्टिक व्हायलन्सचे असतील, कचरा समस्या असेल, पुराची समस्या असेल, गटारांची असेल, कुठलेच मुद्दे अपोजिशन उचलतात.
कचऱ्याचे असतील.
मला माहिती आहे की गटार आणि रस्ते हे समस्या पालिका निवडणुकीच्या असतात, पण विधानसभेमध्ये कुठल्याच प्रश्नावर विरोधक आवाज उठवताना दिसत नाहीत, कारण ते रस्त्यावर येऊन आंदोलनही करत नाहीयेत. ते आंदोलन करत नसल्यामुळे मुद्दे किती असले तरी त्याचा फायदा घेण्याच्या इतकी सक्षम अपोजिशन आहे का, तर नाहीये. ते विधानसभेत जे प्रश्न उपस्थित करतात त्यांना तिथे उत्तर मिळतात, पायऱ्यांवर ते रोज आंदोलन करतील वेगवेगळ्या विषयांवर. पुढे काय होईल, नेहमीची येतो मग पावसाळा सारखं नेहमीची येते पावसाळी अधिवेशन, ते येईल जाईल. अठरा तारखेपर्यंत जाहीर केलंय. जनसुरक्षा बिल नावाचं एक विधेयक आहे, त्याची चार दिवसाची चर्चा ठेवली आहे. त्या चर्चेमध्ये तरी काय अपोजिशन कडनं अभ्यासपूर्ण आणि सरकारला एखादं धोरण बदलायला लावू शकणारं भाषण केलं जातं का, तर ती परिस्थिती दिसत नाही. म्हणून अधिवेशन नेहमीप्रमाणे लॅकलस्टर होईल. म्हणजे काय, फारसं काही त्याच्यामध्ये ग्रेट नसणार आहे. सरकारला जी बिलं काढायची आहेत किंवा काही तांत्रिक बदल असतात विधेयकांमधले, कायद्यांमधले, ते त्यांना पास होतील, मंजूर होतील, सरकारच्या दृष्टीने कामकाज पूर्ण केलं जाईल. हे म्हटले आम्ही हे रेटून देतात वगैरे, पण रेटून द्यायचं असलं तरी त्यांच्याकडे बहुमत असल्यावर रेटून देतील, पण अपोजिशनचा आवाज क्षीण होत चाललाय आणि ही जास्ती चिंतेची बाब आहे असं मला वाटतं.
निश्चितपणे मंडळी, लक्षात एक गोष्ट घेतली पाहिजे की नाराजी जी सरकारमध्ये आपसामध्ये दिसते आहे, म्हणजे तीन नेत्यांमध्ये नाराजी दिसते किंवा तीन नेत्यांच्या संदर्भामधली जी काय नाराजी एकंदरीत दिसते आहे, या ना ही नाराजी किती काळ टिकते हे पण आपल्याला पाहावं लागणार आहे. दुसरीकडे ठाकरे बंधूंचा जो एकत्रित मोर्चा होऊ घातलेला आहे याचं भवितव्य काय, म्हणजे दोन ठाकरे एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये ते परावर्तित होतं का, हे देखील पाहावं लागणार आहे. आणि येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला अडचणीत आणण्याकरता विरोधक खरोखर आक्रमक होतात का, आणि जर ते झाले तर ते जनतेच्या दृष्टीने फार महत्वाचं असणार आहे. आणि म्हणून येणारं पावसाळी अधिवेशन नेमकं काय घडतं आहे या पावसाळी अधिवेशनामध्ये हे आपण पाहणार आहोत. आणि म्हणून जसजसं गोष्टी पुढे घडत राहतील तसतशी आपण त्याच्यावरती चर्चा करत राहणार आहोत. सध्या हा तुम्हाला एपिसोड कसा वाटला, ही चर्चा कशी वाटली हे आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन नक्की कळवा. आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.